रोपांची निवड ही चांगली गोष्ट आहे, म्हणजे चांगले विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि ते हे साधारणतः विचार करूनच ही गोष्ट केली पाहिजे. कोणतं वाण लावायचं, रोपापेक्षा पहिल्यांदा महत्त्वाचं आहे कोणतं वाण लावायचं. आपल्या भागामध्ये जे सुटेबल झालेलं वाण आहे, आपण गेल्या 5-6 वर्षापासून ते आपण वाण निवडतोय, लावतोय, अशा प्रकारच्या वाणाचा आता मी नाव घेत नाही कुठल्या वाणाची, परंतु आपल्या भागामध्ये की मग सिल्लोड भागामध्ये, चिंचोली भागामध्ये, धाड भागामध्ये, बुलढाण्यामध्ये किंवा नागपूर भागामध्ये किंवा इकडे पालघर भागामध्ये जी मिरची लागवड केली जाते, प्रत्येकाचे वाण ठरलेले आहेत, त्या त्या भागानुसार वाण ठरलेले आहेत. त्या त्या भागानुसार तिथले व्यापारी पण आपल्याला मिरचीचा व्यापार करणारे व्यापारी देखील त्या प्रकारच्या वाणांना प्रायोरिटाईज करतात किंवा त्यांना निवडतात की त्या भागातून हा वाण येईल. त्यामुळं आपण काळजीपूर्वक आपल्या भागामध्ये उपलब्ध असणारा वाण, आपल्या भागामध्ये मागणी असणारा वाण असं निवडलं पाहिजे. त्यानंतर येते गोष्ट रोपांची निवड. रोपांची निवड करताना बऱ्याच वेळा आता रोपं ही आपण साधारणतः वेगवेगळ्या नर्सरीमधून आपण खरेदी करतो. तर नर्सरीमध्ये खरेदी करताना योग्य तो वाण, आपण जो निवडलेला वाणच आहे का याची खात्रीशीर असणारी नर्सरी निवडा. नाहीतर उगाच रोपं चांगले दिसत आहेत म्हणून रोपं घेऊ नका. खात्रीशीर वाण महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा रोपांच्या नर्सरीमध्ये माल प्रॅक्टिस जे आहे की भयानक प्रकारे जी त्याला टॉक्सिन्स वगैरे वापरायचे आणि वाढ करून घ्यायची. ऑक्सिजनच्या वापरामुळे काय होतं की झाडांची पानांची संख्या जास्त दिसते, पानं मोठी दिसतात आणि वाटते की हे रोप खूप मोठं आहे, असं होत नाही. त्यामुळं असे वेगवेगळ्या प्रकारचे ऑक्सिजन्स न वापरलेली जी नर्सरी वापरणारे नर्सरी आहेत अशा लोकांची निवड करा. साधारणपणे चांगल्या वाढीनुसार, म्हणजे त्या झाडाच्या वाढीला जितका वेळ लागतो तितका वेळ दिलेला असला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. साधारणतः 25 ते 30 दिवसाचं वय रोपांचं असलं पाहिजे. नाहीतर उगाच 15-15 दिवसाच्या रोप आहे पण त्याला 2-3 फवारण्या वेगळ्या मारल्या आणि झाड वाढवून घेतलं आणि 20व्या दिवशी मार्केटला दिलं, असं लागवडीला दिलं, तर ते आपल्या जमिनीमध्ये जेव्हा येईल तेव्हा ती वाढत नाही, पर्यायाने ती वाळून जायला चालू होतं. त्यामुळं 25 ते 30 <clears throat> दिवसाचं रोप घ्यावं. योग्य निगराणीखाली, म्हणजे वेगवेगळे मॅनेजमेंट चांगलं करणाऱ्या नर्सरीमधून घ्या. अनावश्यक खतं किंवा अनावश्यक ऑक्सिजन्स मारून मोठे केलेलं नसावं. त्यानंतर जी जाडी जी आहे, <clears throat> sorry उंची जी आहे खोडाईची, आपल्या काडीची, ती साधारणतः 4 ते 6 इंचाची काडी असावी. आणि पानासंख्येची म्हटलं तर 6 पासून एक 8 पानापर्यंत नर्सरी असली पाहिजे, एवढी काळजी घ्या. रंग हा गडद हिरवा असला पाहिजे. उगाच पिवळसर असले छाक झाड असलेले न घेऊ नये, किंवा गडद हिरवा देखील, डार्क हिरवा जो म्हणतो आपण, त्या रंगाची देखील आपल्याला पानं निवडू नका. एक हिरव्या रंगाची रोपं गडद हिरव्या रंगाची असली पाहिजे. अशी काळोखी असलेले हिरवगार रोप घेतलं तर नक्की त्याच्यावरती काहीतरी ऑक्सिजन्स किंवा काहीतरी खतं किंवा काहीतरी औषधं मारून त्याला हिरवगार केलेलं आहे ते ठेवा. त्यामुळे काळोखी असलेलं रोप घेऊ नका. गडद पिवळ्या रंगापासून ते गडद हिरव्या रंगाचं असं रोप घ्या, पोपटी हिरव्या कलरचं म्हटलं तर चालेल. त्यानंतर आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा लागवड केल्यानंतर नर्सरीमधनं आणल्यानंतर त्या शेडनेटमधून बाहेर काढायची रोपं जी आहेत ती आपल्या जमिनीत लागवड करताना एक 3 दिवस, 2 ते 3 दिवस त्याला ऊन द्या, म्हणजे त्याचं ॲक्लिमटायझेशन होऊन जाईल. उन्हात ठेवा रोपं, पाण्याचं जोर कंटिन्यू ठेवत राहा. सकाळ संध्याकाळ दुपार त्याला पाण्याची द्या, ज्या ज्यावेळी पाण्याची गरज असेल सकाळ संध्याकाळ द्या. उन्हात पाणी देऊ नका, महत्वाची काळजी घ्या. भर ऊन आहे, कडक ऊन आहे आणि त्याला पाणी सोडलं तर मुळाला चरका बसण्याची शक्यता आहे, ती देखील टाळा. त्यानंतर रोपं निरोगी असली पाहिजेत. आपल्या भागात साधारणतः पावडरी मिल्ड्यू, डावणी मिल्ड्यू, परत तुमचं बॅक्टेरियल ब्लाईट, अँथ्रॅकनोज हे मुख्य रोग आपल्या भागामध्ये आपल्याला जाणवतात. मिरचीच्या भागामध्ये ते नसलेले डाग दिसणे असे काळजी घ्या. त्यानंतर सरळ वाढ असली पाहिजे मुळांची. मुळं जी आहेत, तुम्ही एखादं रोप उपटून बघा, त्या मुळाचं रोप हे सरळ असलं पाहिजे. कुठं वाकडं किंवा कॉईल किंवा त्याच त्या खानामध्ये पसरले रोप असे की रोप निवडू नका. तर जेव्हा एखादा रोप खानामध्ये पसरलेला असेल त्याचे मुळं त्या, तर ती मुळं जेव्हा आपण ते रोप जेव्हा आपण आपल्या जमिनीत लावतो तर तिथे जे ते कॉईल होतं फुलोऱ्यामध्ये गेलं की वाळायला चालू होतं, फुलोऱ्यामध्ये अक्षर आकसून येतं. आपण त्याला बोडका पडला, बोकडा पडला असं म्हणतो, पण तो बोकडा नसतो, तो साधारणपणे मूळ हे वाकडं झालेलं असतं रोपाच्या वेळेलाच. तर ते काळजी घेतली पाहिजे आणि ते लावताना देखील काळजीपूर्वक लावलं पाहिजे रोप. हे जे नंतर रोपाची एक समान वाढ असली पाहिजे. उगाच एक एकरमध्ये आपण नर्सरी लावणार असेल 3000, 4000, 5000 काडी, तर त्या काड्या ह्या त्या समान असल्या पाहिजे. त्या जेवढी काही आपल्याला लागवड अपेक्षित आहे तेवढी आपल्याला काडी देखील चांगली असली पाहिजे, तेवढी काळजी घेतली पाहिजे. लागवडीचं अंतर देखील महत्त्वाचं आहे, ते देखील आपण चर्चा करूया. धन्यवाद.